करता बोलवलेलं. मी कथा म्हणजे कीर्तनाकरता म्हणून थोडा थोडक्यात असा प्रसंग आहे. सती मातेचा देह तिथं पडला, हे झाला आणि त्यानंतर तो ते सर्व कथा सर्व बातमी हा हा म्हणता भगवान शंकराच्या कानावर आली. पुढे जाऊन भगवान शंकरांना क्रोध आला, कालभैरव निर्माण केला आणि तिथून मग पुढे यज्ञाचा विध्वंस झाला. भगवान शंकरांनी क्रोधामध्ये रागारागामध्ये तर सतीचं शरीर उचललं, पण या सतीच्या शरीराच्या अजून आणि ताका पुन्हा जर आवरल्या गेला नाही तर आहे त्याच्यापेक्षा सृष्टीत विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवान विष्णूंनी विचार केला आणि आपलं जे अमोघ असणारं सुदर्शन चक्र आहे ते सुदर्शन चक्र काढलं आणि ते सुदर्शन चक्र सोडून शक्तीचा जो सतीचा जो देह होता त्या देहाचे अनेक अनेक तुकडे झाले आणि त्या सुदर्शनाच्या हवेच्या जोरावर त्या गतीने ते तुकडे होत असताना पृथ्वीच्या पाठीवर ज्या ज्या ठिकाणी ते शरीराचे अंग अवयव दागिने पडले, ज्या ज्या ठिकाणाला पडले त्या त्या ठिकाणाला शक्तीचं पीठ म्हणून संबोधलं गेलं. असे शास्त्रामध्ये पुराणामध्ये मुख्य प्रमुख 51 पीठ आहेत. इतर पुराणांमध्ये गणना केली तर काही ठिकाणी 108 पीठांची संख्या पाहायला सापडते, पण 108 पीठांची संख्या सर्व मान्य नाही, पण 51 पीठ हे सर्वांना मान्य आहे. म्हणजे सतीच्या शरीरातून जे अंग पडले असे पीठ एकूण शक्तीचे किती आहेत? 51 पीठ आहेत. त्यामध्ये काही भारतात अलीकड पूर्वीच्या भारतात आहे, पण काही अलीकडच्या नकाशाच्या काही भारतात आहे, काही पाकिस्तानात आहे, काही बांगलादेशात आहे, काही नेपाळमध्ये आहे, काही भूटानमध्ये आहे आणि तिबेटमध्ये आहे. विठ्ठल श्रीलंकेत आहे. पुन्हा विठ्ठल विठ्ठल. मी जर 51 पीठ कोण्या ठिकाणी कोण्या नावानं कसे आहेत हे जर सांगत बसलो तर ते 51 सांगता तुम्ही वंशानुबुवांना वन वन घालून. म्हणून 51 पीठ तुम्हाला मुळात पाहिजे असते त्या ग्रंथातून विचार पहा आणि मग वैयक्तिक एखाद्या वेळेस जर कुठे भेटले तर मी तसे स्वतंत्र कुठून निर्माण झाले त्यातलं मूळ पीठ म्हणजे सर्वात मोठं पीठ म्हणजे महापीठ पंढरपूर महानगरी आहे. विठ्ठल. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनिपुत्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. तू भेटीवरी सकई बाई हो करी कृपा, नातो तुझे पायी हो करी कृपा. लांब लचक आहे गोंधळ म्हटलं की दोन तीनच गोंधळ छोटे आहे, बाकी सर्व गोंधळ लांबच आहे. नेहमी कीर्तनाला घेतो ते अभंग छोटे असतात, काही दीडकीचे असतात, काही लांबचे असतात, पण हे जे अभंग आहेत लहान नाही, चौचरणी चौचरणी, काही साडेचार चरणी, साडेपाच चरणी, तर कुठं त्याला आहेत असे अनेक पद्धतीचे गोंधळाचे अभंग आपल्याला पाहायला सापडतात. म्हणजे महापीठ असणारं जे पंढरपूर आहे त्या महापीठामध्ये असणारी मुख्य मूळ पीठामध्ये जे असणारी भगवती आहे त्या भगवतीला, त्या शक्तीला नाथ महाराज गोंधळाला बोलवतात. विठ्ठल. अनादिसिद्ध पंढरपूर कर ठेवोनी कटेवर. नाथ महाराजांचा गोंधळ आहे अनादिसिद्ध पंढरपूर, अनादिकालापासून सिद्ध असणारं पंढरपूर आणि त्या पंढरपुरामध्ये सिद्ध अधिष्ठान असणारं जे मूळ पीठ आहे त्या मूळ पीठावरच्या देवीला ही शक्ती सुद्धा, कारण तोच परमात्मा ही जी देवी देवतांचे जे रूप आहे त्याच परमात्म्याने हे सर्व रूप धारण केलेले आहे. धरियेनी सोंगे अवघियेनी पांडुरंगे, याच परमात्म्याने हाच परमात्मा ब्रह्मदेव झाला, हाच परमात्मा हेच मूळ अधिष्ठान परब्रह्म भगवान शंकर झाला, हाच परब्रह्म सूर्य झाला, हाच परब्रह्म गणपती झाला, हेच परब्रह्म शक्तिरूपाने झालं, हेच परब्रह्म खंडेरायाच्या रूपाने आलं. आणि म्हणून संत वाङ्मयामध्ये उपासना करत असताना, पांडुरंगाची भक्ती करत असताना आपल्याला त्याची उपासना करते. नाव पांडुरंगाचं आहे पण जागरण सुद्धा नाथ महाराजांनी केलं. म्हणजे पांडुरंगामध्ये खंडेरायाला पाहिलं आणि त्याचं जागरण केलं, त्याला पाचारण केलेलं आहे. तसा गोंधळ घातला भगवतीने सुद्धा गोंधळ घातलेला. कुठं तर गोंधळ घालण्याची जागा भगवती भगवान विठाईची जी जागा आहे ती पंढरपूरला चंद्रभागेच्या तीरावर आहे. मूळ पीठावरचा जो गोंधळ आहे तो दोन वेळेस घातला जातो, एक आषाढीच्या वेळेस आणि एक कार्तिकीच्या वेळेस. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची झाली हो,
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची आली हो.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी हो.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवूनी कटी हो.
एका जनार्दनी अंबा उभी कर घेऊनी कटी हो.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवूनी कटी हो.
एका जनार्दनी अंबा उभी कर घेऊनी कटी हो.
बोला
उदो बोला, उदो बोला,
बोला बोला कृष्णाबाई माऊली
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, कृष्णा माऊली जाओ.
आषाढी कार्तिकी गोंधळाची दाटी आरंभीला गोंधळीने चंद्रभागेती हो. आणि असा गोंधळ घातलेला, त्या गोंधळा आरंभ केलेला आहे. आणि त्या आरंभाला, त्या गोंधळामध्ये नाथ महाराज म्हणतात, हे मूळ पीठ तू अंबे, मूळ पीठातली असणारी हे अंबा, हे जगदंबे, हे आई, तू लवकरात लवकर गोंधळाला ये. गोंधळा येई ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. नाथ महाराज गोंधळाला बोलवतात, पण गोंधळाला बोलवत असताना गोंधळाला ये, पण कोण आहे? जगदंबे. या जगदंबेचं स्वरूप काय आणि जागर जर तुम्ही करता, या जागरा करता पुन्हा काय काय सामग्री लागते, कोण्या सामग्रीनं तुम्ही गोंधळाला सज्जाल, त्या भगवतीचं स्वरूप आणि जागराचं स्वरूप नाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. अनादि अंबिका भगवती, अनादि
अनादि अंबिका भगवती, अंबिका भगवती, अनादि अंबिका.
बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती,
बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती,
बोध ज्ञानाचा पातळती, बोध ज्ञानाचा पातळती,
बोध ज्ञानाचा पातळती, बोध ज्ञानाचा पातळती.
उदा उदा भक्त नाचती,
उदा उदा भक्त नाचती,
उदा उदा भक्त नाचती.
उदा उदा.
जगदंबे गोंधळा देई, ओ जगदंबे गोंधळा देई, ओ जगदंबे गोंधळा देई, ओ.
बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती. उपासना म्हटली तसं कीर्तन मगाशी बोलल्याप्रमाणे कीर्तन म्हटलं की कीर्तनाकरता साहित्य लागतं. कीर्तनकाराचा, टाळकऱ्यांचा एक विशिष्ट गणवेश असतो. विशिष्ट गणवेश टाळकऱ्यांचा, कीर्तनकाराचा असतो. एकदा टाळकरी वेगळ्या ड्रेसमध्ये आला चालेल, कीर्तनकार तसा गोंधळ घालायचा आहे तर गोंधळ घालण्याकरता जी येतात त्या त्यांना जे घालतात, जसं कीर्तनामध्ये कीर्तन करणाऱ्याला, कथा करणाऱ्याला कथा व्यास म्हणतात, कथाकार म्हणतात, कीर्तनकाराला कीर्तनकार म्हणतात.
कीर्तनकार लुंगी घेऊन चालत.
तसं गोंधळ जो घालणार आहे, गोंधळ घालणारा जो आहे त्याला आराधी म्हणतात. गोंधळ घालणाऱ्याला काय म्हणतात? गोंधळी म्हणतात किंवा आराधी म्हणतात. आणि मग तो आराधना करतो. ती आराधना करत असताना त्याच्यासाठी विशिष्ट, आताच्या काळामध्ये हे लाईट आहे, पण पूर्वीच्या काळामध्ये लाईट वगैरे काही नव्हते. मग त्यामध्ये देवीची आरती करण्या, देवीचे गोंधळ घालण्याकरता विशिष्ट पदार्थ लागतात. त्यामध्ये परडी आहे, पोत आहे. कीर्तनकाराच्या गळ्यात तुळशीच्या माळा असतात, पण गोंधळीच्या किंवा आराधीच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ पाहिजेच असं नाही. त्याच्या गळ्यात माळा असतात. कशाच्या? कवड्यांच्या माळा असतात, कवडीच्या माळा. त्यांचा विशिष्ट अशा प्रकारचा गणवेश असतो. आणि एका हातामध्ये परडी असते आणि एका हातामध्ये पोत असतो. पोत कशाला म्हणतात, परडी कशाला म्हणतात, समयोपाकाशामध्ये अवकाशात मी आपल्याला पुढे सांगतो. पण पहिल्यांदा ज्या आईचा जिला गोंधळाला बोलवलेला आहे तिचं स्वरूप काय त्याचा विचार करू. विठ्ठल. तिचा गोंधळ घालायचा आहे, तिचं स्वरूप काय आहे? नाथ महाराज म्हणतात अनादि अंबिका भगवती. अंबिका म्हणजे आई. अंबिका शब्दाचा काय अर्थ आहे? अंब. अंबिका शब्दाचा अर्थ आई आहे. हे आई कोण आहे? अनादि. ही आई कोण आहे? देवी कोण आहे? अनादि. पण अनादि म्हणतात कोणाला? आदिर न जायते इति अनादि असा विचार आहे. म्हणजे ज्या आदी म्हणजे काय, ज्याला जन्मच नाही त्याला आदी म्हणतात. असा विचार जर आपण शास्त्रकारांच्या दृष्टिकोनातून जर पाहिला तर फार बारीक विचार आहे. परंतु एवढा बारीक विचार सांगत बसलो तर आपल्याला जास्त पुढे लांबत जाईल, म्हणून जास्त आपल्याला लांबवायचं नाही. शब्दशः आपल्याला पुढे स्पष्टीकरण जायचं, खोलामध्ये जास्त जाण्याचं काम नाही, कारण तो भाग पुढे मग वेदांताचा भाग सुरू होतो. आणि वेदांत म्हटला की मग माणसांना ब्रह्म आणि माया आली का माणसं असेच डोळ्या टाकतात, माना टाकतात. तर वेदांत सुरू झाला की मग चादरी घ्यायचं कामच नाही.
अनादी म्हणजे ज्याला आधी नाही, ज्याचा जन्म कोणाकडनं झाला, ज्याला माय बाप नाही अशी आई. पण जी जगात जी सर्वांची आई आहे पण जिला आईच नाही, सर्वांना आई आहे. शास्त्रकारांनी अशी भाग पाडत असताना चार भाग सांगितले. साधी सांत, साधी अनादी सांत, अनादी अनंत असे असे आणि अनादी सांत असे चार प्रकार सांगितले. साधी सांत, अनादी सांत, अनादी सांत आणि सांत अनादी आणि अनादी अनादी अनंत अशा प्रकारचे भेद काढलेले आहेत. तर साधी सांत शास्त्राचा भाग आहे. मला वाटतं हे शब्द आपल्या कानावर सहसा पडत नाही. कीर्तनातून हे शब्द आता अलीकडं लोप पावत चालले, कारण आम्ही पाहतात पूर्वीच्या काळामध्ये म्हशी वगारांना तरी चांगलं दूध पाजलं जात होतं, आता त्यांनाही दूध पाजलं जात नाही. माणसांना भेटत नाही तर त्या वगारांना कुठून भेटणार आहे? तशी माणसांची सुद्धा वेदांत पचवण्याची शक्ती आता फार मोजकी राहिली आहे. आज अभ्यास करायलाच कोणी तयार नाही, आज हरिपाठ पाठ करायला तयार नाही. असे भजने आणि असे कीर्तनकार दाखवून देईन तुम्हाला की ज्यांचा हरिपाठ पाठ नाही पण ज्यांची तारीख एक दिवस खाली नाही, ज्यांचे ग्रंथचे ग्रंथ पाठ आहे त्यांना कोणी विचारायला तयार नाही, कारण ग्रंथ आता कोणाला आवडत नाही आणि ते लोकांना हरिपाठाचं एवढं पडलेलं नाही. फक्त मनोरंजन करायचं, टाइमपास करायचा एवढंच आहे. काही हाताच्या बोटावर मोजण्यासारखे जिज्ञासू, जिव्हाळ्यानं ऐकणारे, उद्धाराच्या कळवळाने परमार्थाच्या भावनेतून ऐकणारे हाताच्या बोटावर मोजावं लागतील बुवा अलीकडच्या काळात. विठ्ठल. आम्हाला तर असे अनुभव आहेत परसू भाऊ, कीर्तनाला गेलो की काही काही गावात पहिल्यांदा म्हणतात महाराज असं हसवा, मला एवढी चीड येते ना. हसवा म्हटलं त्याला सांगितलं तर म्हणतो भाऊ तुला जर लोकांना हसवायचं होतं तर तू लोकनाट्य आणायला पाहिजे होतं किंवा एखादा विदूषक आणायला पाहिजे होता. मी विदूषक नाही, मी कीर्तनकार आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी संतांनी जी चकोरी सांगितलेली आहे त्याच चकोरीत बसून कीर्तन कोणाला आवडो ना आवडो, आमचं कीर्तन हे देवाकरता आहे. विठ्ठल विठ्ठल. महेशाच्या मूर्ती आम्ही श्रोत सज्जनामध्ये देव मानून देव पाहून त्यांच्याकडे देवाकरता कीर्तन करण्याकडनं आमचं भूमिका. त्याच्यामुळे कोणी काय नाही पुन्हा सांगितलं काय हरकत नाही, पण कीर्तन आपलं चालू आहे. लोकांकरता आपलं तत्व मोडायचं नाही. आपण तत्व सोडून वागलो की एक करता जबाबदार मनुष्याचं तत्व सुटलं की बाकीच्यांचं तत्व आपोआप सुटलं, त्याचा परिणाम इतरांवर सुद्धा होतो. विठ्ठल विठ्ठल.
बरेच लोक म्हणतात पण हसवलंच नाही. अरे कीर्तन हे उद्धाराचं साधन आहे बाबा. कीर्तन हे आत्मकल्याणाचं साधन आहे. कीर्तन हे देवाच्या प्राप्तीचं साधन आहे. उपासना आहे ही हसवण्याचं साधन नाही, मनोरंजनाचं साधन नाही. पण वेदांताच्या गोष्टी अलीकडे आता कीर्तनातून जवळजवळ वजा होत चालल्या. कोणी सांगत नाही, अभ्यास कोणी करत नाही असं. पण असे वेदांताचे भाषेत कठीण ते शब्द आहेत, कानावर नसल्यामुळे, संस्कार नसल्यामुळे आपल्याला ते थोडे जड जातात, वजट वाटतं ऐकायला. परंतु अगदी सोप्या सोप्या भाषेत आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेल. साधिशांत म्हणजे ज्याला आधी म्हणजे ज्याचा जन्म झाला नाही आणि ज्याचा अंत म्हणजे शेवट होतो. काय जन्म होत काही जन्म होऊन मरणारे, नाश होणारा असा एक वर्ग जगात आहे. दुसरा आहे ज्याचा जन्म नाही पण ज्याचा नाश आहे, असा एक पदार्थ आहे ज्याचा नाश आहे पण त्याला जन्म नाही. काहीचा जन्मही नाही आणि त्याचा नाशही नाही. अशा प्रकारचे पदार्थ आहे. काहीचा जन्मही होतो आणि नाशही होतो. जगातले जेवढे दृश्य पदार्थ आहेत हे सर्वचे सर्व पदार्थ उत्पन्नही होतात आणि नाश सुद्धा होतात. उपजेते नासे, नासिले पुनरपि दिसे, हे घटिता यंत्र तैसे, परिभ्रमे गा जे जे देखणे सकळ, ते स्वप्नीचे मृगजळ, म्हणून चिंती चरण कमळ रखुमादेवी वराचे. ज्ञानोबा म्हणतात जे जे देखणे सकळ, देखणे म्हणजे जे जे दृश्य आहे या चर्मचक्षूच्या कक्षेत येतात ते सर्वचे सर्व नाशिवंत आहे, सर्वचे सर्व नाशवान होणार आहे. आकार जात सर्व आकार जेवढे आहेत हे सर्वचे सर्व काळाच्या तोंडात म्हणजे नाश होणारे आहे. पाहे पा केवढा पसरलासे चवडा, करोनी माझीवळा आकार गज. आकार गज म्हणजे आकारवान जेवढे पदार्थ आहेत, दिसणारे पदार्थ आहेत, ते सर्वचे सर्व नाशवान म्हणजे साधी शांत जन्मही आहे आणि मरणही आहे. काही जे आहे त्यांना जन्म नाही पण नाश निश्चित आहे. नाश शास्त्रीय भाषेत हे पटायला अवघड आहे. नाश ज्याला प्रध्वंसाभाव म्हणतात शास्त्रामध्ये, तो नाश, नाश नाशाचा कधी नाश होत, नाशाचा नाश कधी होत नाही. पण जे जे आहे त्याचा नाश केल्याशिवाय राहत नाही. नाश जे करतं पण त्याचा नाश होत नाही. सत्यनाश होईल पण नाश त्याचा होत नाही. म्हणून अनादी अनंत, काही अनादी आहे पण शांत आहे.
जन्म नाही पण त्याचा मृत्यू निश्चित आहे. एक वर्ग सांगितला त्याचा जन्म नाही पण त्याला जन्म आहे पण त्याला नाश मात्र नाही. म्हणजे आणि दुसरा वर्ग, तिसरा वर्ग सांगितला की ज्याला जन्म नाही पण त्याला नाश आहे. अशा कोटीमध्ये अज्ञान येतं. अज्ञान, विज्ञान आणि जीव. जीव अवस्था सुद्धा हा नाशवान आहे. जीव अवस्था सुद्धा नाशणारी आहे. अज्ञान सुद्धा नाशणार आहे. अज्ञान ज्ञानानं जातं. जीव अवस्था शिवपणा प्राप्त झाल्यानंतर जीव अवस्थेचा सुद्धा काय होतो? नाश होऊन जातो. अज्ञान सुद्धा नाशतंय. पण जीव अवस्था कधीपासून झाली सांगता येतं? आपल्या ठिकाणी अज्ञान, स्वस्वरूपाचं अज्ञान आहे, हे कधीपासून आलं सांगता येतं नाही. तसं अज्ञानाचा जन्म सांगता येत नाही, पण त्याचा नाश मात्र निश्चित आहे.